नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेसच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा नव्याने हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्रो. तर आज अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत, जे अलंकारिक शब्द असतात ना, म्हणजे अलंकारावर आधारित असणारे अलंकारिक शब्द जे अतिशय महत्त्वाचे असतात ते की त्याचा अर्थानुसार कशा पद्धतीनं आपण या ठिकाणी प्रश्न पडत असतात ते हे इथं पाहणार आहोत. ओके, म्हणजे अलंकारिक शब्दांचा अर्थ कशा पद्धतीनं होत असतो ते. ओके, चला तर प्रश्न सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब जर करून घेतले नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. ओके मित्रो, ठीक आहे, चला धन्यवाद. ओके, चला प्रश्न असा आहे मित्र हो, बिन भाड्याचे घर या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. ओके, <clears throat> तर इथं हा प्रश्न पहा बऱ्याच वेळेस SRPFमध्ये विचारला गेले प्रश्न आहेत. ओके, त्याचबरोबर BSFमध्ये सुद्धा प्रश्न विचारला गेला आहे कोल्हापूर या ठिकाणी. तर ऑप्शन असे आहेत, शाळा, घरचे भाडे, नसणे, तुरुंग आणि मंदिर. काय म्हणते, बिन भाड्याचे घर असा त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे बिन भाड्याचे घर, तुरुंग या ठिकाणी बिन भाड्याचे घर असे म्हणत असतात ते. नंतरचा प्रश्न पाहूया, जुन्या रूढी, ओके, व चालीरीती यांना अनुसरून वागणारी, म्हणजे जुन्या रूढी व चालीरीती याला अनुसरून वागणारी, आता वागणारी समकालीन असतात काय, पुरोगामी, आधुनिक किंवा सनातनी. आणि हा प्रश्न मित्र बऱ्याच ठिकाणी SRPFमध्ये विचारला गेला, वर्धामध्ये, आणि SRPF म्हणजे पुन्हा नागपूरमध्ये, नाशिकमध्ये किती वेळेस विचारला, चार चार या ठिकाणी रिपिटेशन झालं आहे प्रश्नाचं. आणि आपला टॉपिक आहे अलंकारिक शब्दाचा अर्थानुसार कशा पद्धतीनं प्रश्न पोलीस भरतीमध्ये या ठिकाणी पडत असतात मित्र हो. ओके, तर ह्या प्रश्नांचं योग्य उत्तर पाहण्यापूर्वी तुम्हाला नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, तुम्ही चॅनल नवीन असाल आता आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्र. ओके, तर या ठिकाणी जे जुन्यावर रूढी व चालीरीती यांना अनुसरून वागणारी व्यक्ती म्हणजे सनातनी व्यक्ती असते. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. तर भाकडकथा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय? बघा, भाकडकथा इथं विचारला काय गेला काय, भाकडकथा. भाकडकथा या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होऊ शकते? गप्पा गोष्टी होतात, कंठाळवाणी किंवा लांब लांब लचक भाषण किंवा निरर्थक गोष्टी.
भाकड कथेला या ठिकाणी निरर्थक गोष्टी म्हणतात, ज्या गोष्टीला काही अर्थ नसते असा निरर्थक गोष्टी. ओके, असा अलंकारिक शब्दांचा अर्थ होत असतो. आता नंतरचा प्रश्न पहा, ओनामा करणे, काय करणे? ओनामा करणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? ओके, आणि हा प्रश्न कुठं कुठं विचारला? पोलीस भरती वाशिममध्ये विचारला गेला प्रश्न आहे, गोंदियामध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आणि त्याचा काय प्रश्नाचं उत्तर काय होते? ओनामा करणे म्हणजे शेवट करणे, त्याग करणे, प्रारंभ करणे का निश्चय करणे. आता हे तुमच्यासमोर पर्याय आहेत, पर्याय 4, त्यापैकी योग्य पर्यायाचं तुम्हाला प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित आहे. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ओनामा करणे म्हणजे त्या ठिकाणी प्रारंभ करणे, असा या अलंकाराचा अर्थ असा होत असतो. नंतरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कराटे या शब्दाचा अर्थ काय आहे? आता हा प्रश्न पुणे लोहमार्ग पोलीस भरतीमध्ये विचारला आहे, पुणे लोहमार्ग पुन्हा पोलीस भरतीमध्ये विचारला गेला आहे. रिपिटेशन झालेला प्रश्न आहे. आणि तुमच्यासमोर या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी लक्ष द्या, पाहू शकतो. पहिला ऑप्शन आहे स्वतःचाच बचाव करणे, दुसरा ऑप्शन आहे मोठमोठ्याने ओरडणे, तिसरा आहे व्यायाम करणे, चौथा आहे मोकळे हात. ओके, तर या ठिकाणी आपण पाहू शकतो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे स्वतःचा बचाव करणे, म्हणजे कराटे या शब्दाचा अर्थ असा होतो स्वतःचा बचाव करणे. नंतरचा प्रश्न आहे तुमच्यासमोर, ओके, पाहू या ठिकाणी. तर खाली काही महत्त्वाचे शब्द दिले आहेत, बरोबर. आता खाली महत्त्वाचे काही शब्द दिले आहेत, त्यांचा अर्थ स्पष्ट करणारा योग्य पर्याय निवडा. कायदेशीर, आधी तशी कायदेशीर SRPF 2013मध्ये आणि नागपूरमध्ये सुद्धा विचारला गेला प्रश्न आहे. ओके, आणि वैध, अवैध, अव्यय, कृतक म्हणजे कायदेशीर याचा आपला अर्थ सांगायचा आहे, कायदेशीरचा, कळलं का? कायदेशीरचा योग्य अर्थ काय होत असतो? तर वैद्य हे कायदेशीरचा योग्य अर्थ होत असतो मित्र हो. पहा या ठिकाणी आता इथं अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत तुमच्या दृष्टिकोनातून, नाही तर आता हे अलंकारिक खरे शब्द झाले. इथं पहा, रस ओळखा, गोंदिया SRPF मध्ये 2015मध्ये आणि 2000 पोलीस भरतीमध्ये 19मध्ये रिपिटेशन झालेला प्रश्न आहे, पुन्हा रिपीट होऊ शकतो. ओके, जय गर्जा जय जयकार, क्रांतीचा गर्जा जय जयकार. ओके, आता या ठिकाणी काय आहे महत्त्व समजलं का तुम्हाला? याच्याला रस ओळखायचा आहे. काय ओळखायचं आहे? या जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार यांचा आपल्याला काय ओळखायचं आहे? रस. शृंगार रस आहे, कर्मणी रस आहे, वीर रस आहे का करुण रस आहे? ओके, तर या ठिकाणी या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे वीर, म्हणजे पर्याय क्रमांक 3 या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. मू स मद्र नथ ही अक्षरे जोडून एका अर्थाने शब्द तयार होतो. ओके, हे जे अक्षर तुमच्या समोर आहे ज्यावेळेस जोडले जातात त्या अर्थाने एक अर्थपूर्ण असा शब्द तयार होतो. या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचं अक्षर कोणतं येईल? ओके, ज्यावेळेस आपण याचा अर्थ ज्यावेळेस काढतो त्यावेळेस या शब्दातील शेवटचं अक्षर कोणतं येईल? त्या ठिकाणी पर्याय आहेत थ, न, द आणि स. ओके मित्र, तर या ठिकाणी पाहिलं असतं तर याचा असा अर्थ होतो समुद्र मंथन. ओके, काय होते? समुद्र मंथन, मंथन, समुद्र मंथन असा अर्थ होतो. आणि शेवटचं अक्षर काय येणार? ओके, शेवटचं अक्षर समुद्र मंथन शेवटी न येत आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. नंतरचा प्रश्न पाहूया. आमचे रामू काका म्हणजे काय? ओके, आमचे रामू काका म्हणजे काय? आता अगदी नवकोट नारायणाच आमचे रामू काका म्हणजे काय? अगदी नवकोट नारायणच या वाक्यातील नवकोट नारायण या शब्दाचा अर्थ काय? ओके, समजलं ना प्रश्न कसा आहे तो? खूप श्रीमंत, अत्यंत गरीब, देवासारखा यापैकी नाही. ओके, म्हणजे आमचे रामू काका म्हणजे अगदी नवकोट नारायणच. नारायण म्हणजे विष्णूचा अवतार आणि त्याच्याकडे खूप धनसंपत्ती आणि एक कुबेराचा अवतार आहे, म्हणून नवकोट नारायण म्हणजे असा श्रीमंत की खूप श्रीमंत आहे तो, त्याच्याकडे संपत्तीची अफू असे परिपूर्ण असे या ठिकाणी धनदौलत आहे, असा आपण त्याचा अर्थ समजून घेऊया. ओके, मन प्रश्न नेक्स्ट. मनाले की डोळे मासासारखे आहेत म्हणून तिला सर्व डॅडॅस म्हणतात. म्हणजे मनालीचे डोळे माशासारखे आहेत म्हणून तिला काय म्हणतात? तिला काय मृग नयना म्हणतात, मीनाक्षी म्हणतात, सुनयना म्हणतात, सुलोचना. आणि लक्षामध्ये हे जे तिचे डोळे माशासारखे म्हणजे त्याच्यासारखे तेच. ओके, समजेल ना? म्हणजे ते डोळ्याचा अर्थ काय होते? मीनाक्षी. ओके, नेक्स्ट बघूया. अजन्म या शब्दाचा अर्थ काय? हा प्रत्येक बरेच वेळेस प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे अजन्म या शब्दाचा अर्थ काय होतो? आणि या ठिकाणी जिवंत असेपर्यंत पुढच्या जन्मी आधार नसलेला अतिशय हुशार होतो का? म्हणजे आता अजन्म याचा अर्थ असा होतो की जिवंत असेपर्यंत नंतरचा प्रश्न आहे, आडणीवरचा शंख असणे म्हणजे काय? आडणीवरचा शंख असणे म्हणजे काय? मोठा शंख असणे, अतिशय बारीक शंख असणे, निरुपयोगी असणे, यापैकी नाही. ओके, तर या ठिकाणी निरुपयोगी असणे याचा खरा अर्थ होतो, अलंकारिक शब्दाचा असा अर्थ होतो. नंतरचा प्रश्न बघूया, अनुरक्त या शब्दाचा अर्थ काय? अनुरक्ता या शब्दाचा अर्थ काय होतो? इथंच तुम्हाला दिसत आहे अनुरक्ता या शब्दाचा अर्थ काय होतो आणि हा प्रश्न रायगड पोलीस भरतीमध्ये विचारला गेलेला आहे. आणि या ठिकाणी तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत आणि या ठिकाणी या प्रश्नांचं योग्य आणि अचूक असं उत्तर आहे प्रेमात पडलेल्या. ओके, प्रेमामध्ये पडलेली या ठिकाणी जे अनुरक्ता या शब्दाचा अर्थ होत असतो मित्र हो. त्याच्यानंतरचे या ठिकाणी प्रश्न पाहण्यापूर्वी तुम्हाला एक नेहमीप्रमाणे रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असेल, ओके, तुम्हाला नेहमी रिक्वेस्ट आहे, तुम्ही नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला एक अशी एक विनंती आहे समोरची या ठिकाणी प्रश्न पाहण्यापूर्वी, जर तुम्ही हा व्हिडिओ सर्वप्रथम पाहत असाल या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या जवळचा मित्र, नातेवाईक कोणी जरी असतील आणि ते पोलीस भरतीमध्ये फॉर्म भरले असतील किंवा सरळ सेवेमध्ये असतील किंवा स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून ते काही सुरुवात करत असतील, त्यांच्यासाठी हा एक महत्त्वाचे प्रश्न आहे. कारण की कशा पद्धतीनं प्रश्न परीक्षा दृष्टिकोनातून या ठिकाणी पोलीस भरतीवर येऊ शकतात हे त्यांना समजू शकते. ओके मित्र, म्हणून या ठिकाणी या जे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर तुम्हाला व्हिडिओ नवीन सुरुवातीला भेटला असेल, सबस्क्राईब केला असेल तर तुम्ही शेअर नक्की करा, कारण की तुमच्या माध्यमातून त्यांच्या नातेवाईकांचा, मित्रांचा, विद्यार्थ्यांचा, मैत्रिणींचा, कोणाचा असो का ना, तुमच्यापासून ते फायदा होत असतो. ठीक आहे, तर आपण थेट प्रश्नास सुरुवात करूया. आठवा प्रश्न चालू आहे. ओके, बोलणारा, बोलणारा डॅडॅस. आता हे अकोला चालक पोलीस भरतीमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आता बोलणारा बोल असतो का? आता बोलणारा बोलणारा असतो का? आता बोलणारा बोलणे असतो का? आणि बोलणारा बोलका असतो का? ओके मित्रो, प्रश्न त्यांनी कसा विचारला? बोलणारा, बोलणारा कोण? जेव्हा ज्याला नारा शब्द, नाराला कोण विचार करणार केला असता? ओके, मराठीचा प्रश्न आहे, त्याचं उत्तर बोल. तर बोल कसं? बोलणारा, नारा ह्या प्रत्ययाला कोणने प्रश्न केला? बोलणारा कोण? बोल. म्हणजे हे जेव्हा बोल हा शब्द म्हणजे प्रश्नाचं उत्तर भेटलं तर तेव्हा बोल हा त्या ठिकाणी प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. ओके, हे जे क्रियापदांचा थोडासा अलंकारिक शब्द, क्रियापद प्लस अलंकारिक शब्द हे कंबाईन या ठिकाणी विचारला गेला प्रश्न आहे. नंतरचा बघूता, ज्यांचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात असा, म्हणजे ज्यांचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात तो असा प्रश्न खाली पर्याय आहेत त्याचे अपाद मस्तक, अनाज बाहू, अजान शत्रू, यापैकी नाही. ओके, मी काय प्रश्न केला आहे समजेल ना?
ओके, ज्यांचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचतात असा तो. समजून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे जे आजान बाहू, बाहू म्हणजे तिथपर्यंत हात जाणे. ओके, आता नंतरचा प्रश्न आहे, दिगंबर शब्दाचा विग्रह कसा होईल? आता इथं विग्रह मी करत नाही, थोडं डायरेक्ट प्रश्नाचं उत्तर सांगून टाकतो आणि थोडंसं टाईम आपल्याला जसं हे संधी जे आहे हे तुम्ही संधी ओळखणं महत्त्वाचं आहे. संधीचा अर्थ काय होतो? पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ज्यावेळेस एकमेकामध्ये मिसळतात त्यावेळेस संधी तयार होत असते. ओके, राहू द्या तो बाकीचा आता. तर या ठिकाणी पहा, हा औरंगाबाद पोलीस भरतीमध्ये विचारला गेला प्रश्न आहे आणि इथं पर्याय दिसतो तुम्हाला, दी अधिक गंबर, दिग अधिक बर, दिग अधिक अंबर आणि दिक अधिक अंबर. ओके मित्र हो, दिसते तुम्हाला प्रश्न आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे दिक अधिक अंबर. याचा विग्रह केला आपण. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. तुमच्या समोर आहे 11वा प्रश्न. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. आता इथं चुकीची शब्द आहे म्हणजे बरोबर नाही ते चुकीची, आणि हा विचारला गेला प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपला असा आहे की कोण्या ना कोण्या जिल्ह्यामध्ये रिपीट झाला आहे, रिपीट होण्याची शक्यता आहे. इथं जरी मी आपण 100-200 जरी प्रश्न ह्या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून जरी 100 किंवा 200 आपण प्रश्न जरी घेत असलो मित्र हो, तर त्याच्या माध्यमातून मी सांगू शकतो ना, तर तुम्हाला या ठिकाणी 10 जरी प्रश्न हे रिपीट 100% होऊ शकतात. ते किती 10 रिपीट ठिकाणी 100% प्रश्न होऊ शकतात. म्हणजे 10 मार्क म्हणजे आज तुमचा पोलीस भरती ग्रामसेवक थेट लिपिकचा एक रिझल्ट आहे. ओके, ठीक आहे. या ठिकाणी प्रश्न आपण जास्त बडबड थांबवता आपण थेट या ठिकाणी आपल्या प्रश्नाकडे थोडंसं येऊया. ओके, पर्याय अशा इथं चुकीची जोडी ओळखा. गाईचे हंबरणे, हत्तीचे चितकाळणे, गाढवाचे खिकाळणे, म्हशीचे रेकणे. हे जे प्राणी आणि त्यांचे हावभाव किंवा बोलणे, आपण जसं वाणीतून बोलत असतो ते त्या पद्धतीने बोलत असतात ते. तर या ठिकाणी जे गाढवाचे किंकाळणे हे जे प्रश्न आहे ते चुकीचं आहे. ओके, आता गाढवांचे किंकाळणे नसते ते. नंतरचा प्रश्न पाहूया. नेक्स्ट 12वा प्रश्न, हुकली एका या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. आता हुकली एका, ओके, आणि इथं खात्री लायक साधन हुकली एकाचा अर्थ होतो का? हुक माचे पान, जुलमी कारभार, अत्यंत विश्वासू. ओके, बरोबर आहे. तर पर्याय तुमच्या समोर आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे खात्री लायक साधन म्हणजे हुकली एका या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ होत असतो. नंतरचा प्रश्न पाहूया मित्र हो, योग्य जोडी ओळखून त्याचा पर्याय क्रमांकांचे वर्तुळ रंगवा. आता हे बघा, हे जे वेळ खाऊ टाईम खाऊ असतात प्रश्न असे काही. ओके, अग्रज मागाहून आलेले, अनुज मोठा बाहू इथशी, आणि अमर ज्याला म्हातारपण नाही, अभाव ज्यांची कमतरता भासते.
ओके, आता योग्य जोडी ओळखून त्याचा पर्याय घ्या. गिरवा किंवा रंगवा म्हणजे योग्य करा. हे गिरवा रंगवा वेगळं असते, पोर कन्फ्यूज करण्यासाठी असतात हे गिरवा रंगवा वगैरे. योग्य उत्तर सांगायचं असतं आपल्याला. इथंशी योग्य जोडी ओळखून त्यांचा पर्याय, योग्य जोडी महत्त्वाची आहे. आता या ठिकाणी जो दिसतो तुम्हाला अभाव, ज्यांची कमतरता आहे तो असा, बरोबर, त्यांचा भाव नाही तर तो कमतरता आहे, तो योग्य जोडी आहे. नंतरचा प्रश्न पाहूया. आम्ही कोण म्हणून काय पुसता, आम्ही असू लाडके, देवाचे दिले असे जगते आम्हास खेळावया. या काव्यपंक्ती कोणत्या अक्षर गणव्रतात रचल्या आहेत? आणि SRPF आणि पोलीस भरतीमध्ये कंबाईन संयुक्त प्रश्न विचारला गेला आहे. आता तुमच्यासमोर पर्याय आहेत चार: मालिनी, भुजंग प्रयाग, मंदाकांता, शार्दूल विक्रीडित. लक्षामध्ये अशा पद्धतीने चार आहेत. हे थोडंसं अभ्यास ज्यांचा आहे त्यांना हे प्रश्न पडतात ते आणि येतात ते. आणि मित्र एक सांगू शकतो तर आम्ही कोण म्हणून काय पुसता, आम्ही असू लाडके, देवाचे दिले असे जगताचे आम्ही खेळावया. एक या ठिकाणी जे शार्दूल विक्रीतिंड आहे याचा जर थोडासा आपण अभ्यास केला तर, जर तुमचा अभ्यास नसेल तर मित्र याच्यावर एक स्पेशल आपण व्हिडिओ या ठिकाणी तयार करून टाकता, बनवता. ओके, जरा म्हणजे, आता जरा म्हणजे म्हातारपण, तरुणपण. पुढचा प्रश्न बरं काय, जरा म्हणजे इथं म्हातारपण, तरुणपण, विधवा किंवा पत्नी. याचा खरा अर्थ होते जरा म्हणजे म्हातारपणच. ओके, नंतरचा प्रश्न थोडं तसे स्पष्ट दिसत नाही आपल्याला, तरी आपण समजून घेऊया. बोके संन्याशी या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ निवडा. धोके आहे का बोके आहे का, थोडं कन्फ्युज व्हायले. चला तर इथं कपटी आणि ताट ढोंगी मनुष्य, हां बरोबर, ढोंगी मनुष्य. तर पराक्रमी मनुष्य राहू शकत नाही, रोपटे राहू शकत नाही, ताटक राहू शकत नाही. ढोंगी मनुष्य म्हणजेच या ठिकाणी बोके संन्यासी. काय असा ढोंगी मनुष्य येतात ना आपल्याकडे, येत असतील तुमच्याकडे, येत असतात आमच्याकडे येतात. ओके, काय हरकत नाही. तर चला, नागपूरमध्ये विचारला गेला प्रश्न आहे, अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगला आहे. पुढचा प्रश्न आपल्याला पाहायचा आहे. सागरने शिष्यवृत्ती मिळवण्यासाठी अतिशय कशाने चिकाटीने प्रयत्न केला या अर्थातील आधारित भागात अलंकारिक शब्द ओळखा. आता अलंकारिक शब्द कोणता, आधारित कोणता, अतिशय चिकाटीने प्रयत्न केला एवढंच पाहायचं आहे. आता अतिशय चिकाटीने प्रयत्न करणे म्हणजे द्राविडी प्राणायाम करणे, भीष्म प्रतिज्ञा करणे आणि घाण्याचा बैल करणे आणि भगीरथ प्रयत्न करणे. ओके मित्र, तर याचा अलंकारिक असा शब्द होतो भगीरथ प्रयत्न करणे. सागरने शिष्यवृत्ती मिळण्यासाठी अतिशय चिकाटीने प्रयत्न केला, त्याचा अर्थ भगीरथ प्रयत्न करणे होत असतो. दीड शहाणा या शब्दाचा अर्थ आपल्याला कोणता सांगता येईल? कशाचा? दीड शहाण्याचा. आता इथंशी विद्वान होते, मूर्ख, हुशार आणि गबाळ, बरोबर. पर्याय तुमच्या समोरच आहेत आणि दीड शहाणाचा अर्थ होतो मूर्खच होत असतो. आणि मुंबई पोलीस भरतीमध्ये विचारला गेला प्रश्न आहे हे. ओके मित्र, चला तर नेक्स्ट प्रश्न या ठिकाणी पाहूता पुढचा कोणता प्रश्न आहे ते. चला इथून नेक्स्ट प्रश्न 20वा प्रश्न चालू आहे. ढुढणाचार्य या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ सांगा. भंडारामध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आता या ठिकाणी जे दिसतं तुम्हाला तिरकट मनुष्य, ढोंगी साधू, प्रौढी मिळविणारा मनुष्य, नवसिक्या कथाकार. ओके, हे चार पर्याय तुमच्या पुढे आहेत. ढुढणाचार्य याचा अर्थ काय होत असतो? तर जे प्रौढी मिळवणारा मनुष्य असा अर्थ होतो. पुढील अलंकारात म्हणजे पुढील अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. पुढील अलंकारिक शब्द इथे तुमच्या समोर दिसतो, एरंड्याची गुहाळ. आणि उस्मानाबादमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आणि आपल्यासमोर प्रश्नाचे चार उत्तर या ठिकाणी चार पर्याय आहेत, तर योग्य उत्तर एकच असते. ओके, कंटाळवाणे भाषण का, गोड संभाषण होते का, उसाचे गव्हाळ होते का, भांडण या ठिकाणी होत असते का? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कंटाळवाणे भाषण. जसा काही जणांना वाटते की बा एरंड्याचे गुहाळ येतं, लई जण हे उसाचे गुहाळ असं वगैरे वगैरे करायचं नसते. सारखा वाटत अलंकार शब्द दिसल्यासारखा आहे तसं तो नसतो. सम कंटाळवाणे भाषण असते एरंड्याचे गुहाळ म्हणजे. ओके, आता कोल्हेकुई, कोल्हेकुई या शब्दाचा अचूक अर्थ, कोल्हेकुई या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. नाशिक पोलीस भरतीमध्ये शहरमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आता इथंशी जो तुम्हाला दिसत आहे मित्र हो, कोल्यासारखे कुई कुई ओरडणे, निरर्थक बडबड करणे, कंटाळवाणे लांबलचक भाषण आणि खरडपट्टी काढणे. ओके, तर निरर्थक बडबडणे यालाच कोलेकुई म्हणतात. कोलाचे ओरडत असतो ना. हा ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. हां ओके, तुकाराम बुवाची मेघ या शब्दबंधाचा अर्थ सांगा. तुकाराम बुवाची मेघ या शब्दाचा अर्थ सांगा. ओके, तुकारामांचे अभंग पुस्तक, तुकारामाने ठेवलेली खुंटी, फार सोपी व सुलभ गोष्ट, अनाकलनीय व गूढतापूर्ण गोष्ट.
ओके, तर या ठिकाणी अनाक जे अनाकलनीय व गूढतापूर्ण गोष्ट म्हणजे तुकाराम बुवाची मेघ असं त्यांचा शब्द बंधाचा अर्थ होत असतो. नंतरचं राक्षसमुखी म्हणजे उत्तरेकडे असलेले, ओके, उत्तरेकडील भाग, दक्षिणेकडील भाग, पूर्वेकडील भाग आणि पश्चिमेकडील भाग. आता ग्रामीण भागांचे जेवढे काही आहेत त्यांना माहीत आहे की दक्षिणमुखी म्हणजे जे असते ते राक्षसमुखी असते, बऱ्याच जणांना माहीत असते. प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. आता पाताळयंत्री या अलंकारिक शब्दाचा अचूक अर्थ कोणता? आता पाताळयंत्री, ओके, अचूक अर्थ कोणता? औरंगाबादमध्ये विचारला गेला प्रश्न आहे. आता मदत करणारा, कारस्थान करणारा, कष्ट करणारा, लढाई करणारा, पाताळयंत्री. ओके, तर कारस्थान जे करत असतात ते कारस्थान करणारा जो पाताळयंत्री हा त्याचा अर्थ होत असतो. नंतरचा रिकाम्या जागी कोणता अलंकार ओळखायचा? ओके, शब्द वापरा. लोक डॅडॅसच्या, इथं डॅडॅस आहे, लोक डॅडॅसच्या मागे धावतात म्हणून फसतात. औरंगाबादमध्ये विचारला गेला प्रश्न. आता कशा मागे धावतात? नंदी बैला मागे धावतात म्हणून फसतात का? मृगजळा मागे धावतात म्हणून फसतात का? देव माणसा मागे धावतात म्हणून फसतात का? का घोरपटच्या मागे धावतात म्हणून लोक फसत असतात का? ओके, तर एक मृगजळ असते, दिसतं तसं नसते म्हणून माणूस फसते, त्याला मृगजळ असे म्हणतात. <laughs> ओके, आपल्या भाषेत सांगायचं गेलं तर. हां, नंतरचा प्रश्न आहे, भयंकर तापट या अर्थाचा अलंकारिक शब्द कोणता? ओके, म्हणजे इथं भयंकर तापट आणि विचारला गेला कुठं? औरंगाबादमध्ये. आता सांबाचा अवतार, विष्णूचा अवतार, नरसिंहाचा अवतार, जमदाग्नीचा अवतार. ओके, हा जमदाग्नी जो तुमच्यासमोर दिसतो ना, जमदाग्नीचा अर्थ असा असतो की भयंकर अतिशय रागट असणारा माणूस. कसा असणारा? जमदाग्नी म्हणजे अतिशय रागीट असणारा व्यक्ती, त्यालाच म्हणतात मित्र हो भयंकर तापट असणारा व्यक्ती अलंकारिक शब्दाचा. पहा या ठिकाणी सिराळ सेठ या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? औरंगाबादमध्ये विचारला गेला प्रश्न. लय भारी प्रश्न आहे. तर असं तुम्हाला वाटत असेल मित्र हो, तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. आता ढोंगी माणूस, चैनी माणूस, दृष्ट माणूस आणि भित्रा माणूस. ओके, बरोबर आहे. तर इथं पर्याय दिले आहेत तुम्हाला चार. योग्य पर्याय महत्त्वाचा आहे. आधी पाहायचं, प्रश्न गडबड करायचं नाही. अर्थ सिराळ सेठ याचा अर्थ होतो चैनी माणूस. ओके, लास्ट आपले दोन प्रश्न बाकी आहेत. चला तर मारुतीचे शेपूट या अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? मारुतीचे शेपूट. आता या ठिकाणी लंकेच्या दहनासाठी असलेली शेपूट, लांबत जाणारी काम आणि पटकन संपणारी गोष्ट, चर्चेला ऊत येणे. ओके मित्र, आता लांबत जे मारुतीची शेपट याचा असा अर्थ होतो की जे एखादी गोष्ट आहे की ते लांबत लांबत जाते किंवा त्याचा संप होत नाही. ओके, अलंकारिक शब्द असा अर्थ होतो. मारुती ज्यावेळेस लंकेमध्ये गेला, लंकेमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस त्याने शेपटीचं उदाहरण दिलं की शेपूट लांबत लांबत खूप जात होती, त्याचा असा अर्थ होतो की एखादी गोष्ट लांबत लांबत जाणे किंवा न संपणारी गोष्ट. ओके, नंतरचा प्रश्न पाहूया. बाहेरून अजिबात ढोल न दाखवणारी, नाही, ढोल न दाखवणारी गुणी मनुष्य या अर्थायोग्य अलंकारिक शब्द कोणता आहे? आता अष्टपेलू, कर्णाचा अवतार, झाकणे माणिक आणि अजातशत्रू. ओके, तर 30वा प्रश्न आहे मित्र हो. 30 प्रश्न आपण पाहिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कर्णाचा अवतार. ओके, म्हणजे ढोंग न दाखवता गुणी माणूस म्हणजे कर्णाचा अवतार. ओके, अशा पद्धतीने आपण इथपर्यंत प्रश्न पाहिले मित्र. आता याच्यानंतरचे असे प्रश्न पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागते, चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर आणि कमेंट करायला विसरायचं नाही. ठीक आहे.